झाले मुख्यमंत्री तेव्हा आमच्या मतदारसंघामध्ये विकासाला एक वेगळी कला तुम्ही भेटलेली आहे नाही म्हटलं तरी दोनशे तीनशे कोटी तर आम्ही एका शहरासाठी आणले आज आपण एक हजार किलोमीटर आम्ही पानन रस्ते करतो आहे राज्यामध्ये सगळ्यात जास्त पाणी रस्त्या करणारा मतदारसंघ अचलपूर राहणार आहे सिंचनाचे आम्ही चार प्रकल्प वेगळ्याने मंजूर करून घेतलेले आहेत एकंदरीत या आपण जर विषय घेतला तर मी जर अचलपूर मतदारसंघाचा विचार केला तर यामध्ये आम्हाला थोडं नाही म्हटलं तरी पंच्याहत्तर टक्के समाधानकारक आम्ही समोर जातो लोकसभेचा अजेंडा असेल का लोकसभा कसा आहे लोकसभा निवडणूक हे काही एका मतदारसंघापुरती नाही आहे पूर्ण जिल्ह्यावर त्याचा प्रभाव असत पण अवलंबून असते उमेदवारावर त्या लोकसभेच प्रतिस्पर्धी उमेदवार कुठला आहे आता दिलेला उमेदवार त्याच्यावर अवलंबून असते सगळं विकासावरच मत मारते असं थोडं आहे